मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आहोत chotya bayochi mothi swapna या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी उपलब्ध आहे अभिनेता vikram gaikwad. विक्रम, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आज तुला एका वेगळ्या गेटअपमध्ये आम्ही बघतोय. हा मालिकेचाच गेटअप आहे बरं का त्याचा, आणि हा सफेद संपूर्ण ड्रेस, त्यातच हे हे लावलेलं, हे काय म्हणजे काय आजचा हा गेटअप कसा काय आहे?
मी जे लोक मालिका बघतात त्यांना माहिती असेल की मधल्या काळात माझी एक पार्शल मेमरी लॉस झालेला आहे मला. आपण लीप घेतली सिरियलमध्ये, 4 वर्ष 5 वर्षामध्ये गेली, त्यात मला पार्शल मेमरी लॉस झाला. आणि माझी बायको गौतमी, तिने असं सांगितलं आहे मला की माझी बयो ती गेली आणि तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तिचं श्राद्ध करणं गरजेचं आहे. आणि मला विश्वास बसला की ती खरोखर नाही आहे, कारण माझी बहीण, माझा भाऊ, माझी मुलं ह्या सगळ्यांनी सांगितलं ती खरोखर गेली, म्हणून आता तो श्राद्धाचा सिक्वेन्स चालू आहे. त्यामुळे हे सगळं दर्भाचं अंगठी आणि जे काय आहे ते आहे.
अच्छा, साधारणतः अगदी पहिल्या एपिसोडपासून मी तुला बघतोय या सिरियलमध्ये. मला वाटतं 300पेक्षा जास्त आत्तापर्यंत एपिसोड झालेत.
400 होतील आता परवा.
हो, आणि मग हा सगळा प्रवास तू जर सांगायचा ठरवलंस तर काय सांगशील या प्रवासाबद्दल एकूण या एपिसोडच्या?
फारच अविस्मरणीय प्रवास होता. म्हणजे पहिले 300 एपिसोड तर आम्ही फारच छान जगलो, कारण पहिली गोष्ट म्हणजे लहान मुलं होती तेव्हा, छोटी बयो, इरा, आरव, त्यांच्याशी फार केमिस्ट्री चांगली होती. आणि आम्ही देवगडला शूट करत होतो, त्यामुळे तिथलं वातावरण, निसर्ग, त्या सगळ्या गोष्टी आम्ही आता परत कधी अनुभवायला मिळतील माहीत नाही, पण आम्ही एक वर्ष सव्वा वर्ष तिथे होतो देवगडात आणि खूप आम्ही आमचं आयुष्यभराचं एन्जॉय करून घेतलं तिथे. आणि सगळ्यांशी केमिस्ट्री चांगली झाली होती, काम करायला मजा यायची आणि तिथे थकवा नाही यायचा. म्हणजे आम्ही शूट करायचो, जवळच देवगडचा बीच होता, इकडे विजयदुर्ग किल्ला होता, विजयदुर्गचा बीच होता, कोकणातली माणसं, कोकणातलं खाणं, मासे आणि शूटिंग, हे सगळं आम्ही कमालीचं एन्जॉय केलं.
अच्छा.
आणि याच्यात काय झालं की तुम्ही जेव्हा इथे शूट करता ना मुंबईमध्ये, तर तो ट्रॅव्हल टाईम, मी आता राहतो गोरेगावला, गोरेगावहून खारघरला येणं, 2 तासाचा यायचा प्रवास, 1.5 तासाचा जायचा प्रवास, 3.5 तास त्यातच जातात. तिथे आम्ही बाजूलाच होतो ना, तर आम्ही एकतर पहिली गोष्ट ॲज अन ॲक्टर काय मला लक्षात आलं, मी पहिल्यांदा एवढी मोठी आउटडोअर केली, ह्याच्या आधी केल्या होत्या पण ND स्टुडिओत करायचो, म्हणजे तिथे आठवडाभर राहून मग परत घरी जाता यायचं, किंवा पुण्यात केलं तर पुण्यातही माझं घर आहे.
बर. हो.
पण इथे असं झालं की 24 तास तुम्ही त्याच कॅरेक्टरमध्ये असता मग, की तुम्ही ते जगू लागता कॅरेक्टर. तुम्हाला ती जी मुलं आहेत ती तुमचीच मुलं वाटू लागतात. कारण माझी मुलगी इथं मुंबईत शिकती, <laughs> मुंबईत आहे आणि माझ्या आजूबाजूला मला मूल म्हणून काय असतील तर ती 3 मुलं होती. त्यामुळे मी तेच ते शुभंकर देवचाके हे कॅरेक्टर तिथं आम्ही वर्षभर जगलो.
त्यावेळेला मी छोट्या बयोची मुलाखत घेतली होती, त्यावेळेला तिने तुझ्याबरोबरच्या धमाल गमती जमती वगैरे सांगितल्या होत्या. आता मोठ्यांबरोबर काय चालतं तुझं?
मोठ्यांबरोबर पण रॅपो जमलायच, छान झाली मैत्री त्यांच्याशी. फक्त एवढंच झालं की आत्ता जवळपास इथे आल्यानंतरचे 3 महिने मी तो हॉस्पिटलाइज्ड होतो, त्यामुळे आमचे सीन्स तसे नाही झाले. आता हळूहळू सगळ्यांशी मैत्री होऊ लागली. मी आता जसा हॉस्पिटलमधनं घरी आलो आहे तसं अजून अजून भरपूर मजा करायची अजून.
ओके. थोडंसं या सिरियलमधून बाहेर पडून भूतकाळात न्यावंसं वाटतं की आजपर्यंत तुझा जर सगळा एकूण अभिनयाचा प्रवास बघितला तर पुणे ते मुंबई हा तुझ्या आयुष्यामधला टर्निंग पॉईंट आहे. अभिनय करायचाच हे काय पूर्वीपासूनच ठरलेलं होतं का?
हो, म्हणजे कॉलेजमध्ये असल्यापासूनच ठरवलं होतं. आणि कॉलेजमध्ये असताना पुण्यात आम्ही एकांकिका स्पर्धा करायचो. आमची कलाविविधा पुणे नावाची संस्था होती, तर त्यांच्यातर्फे आम्ही एकांकिका करायचो. त्याच्यानंतर अविनाश देशमुख म्हणजे रुजुताचे बाबा, त्यांची व्यावसायिक संस्था होती सीमांत पुणे नावाची, त्यांच्यातर्फे मी व्यावसायिक नाटक करायचो रायगडाला जेव्हा जाग येते. तर 2002 ते 2008पर्यंत मी साधारणपणे हे व्यावसायिक आणि प्रायोगिक दोन्ही करत होतो. त्यामुळे तेव्हा फिक्स होतं माझं की अभिनय क्षेत्रात यायचं. मग 2008ला माझं शिक्षण संपलं की मी मुंबईला शिफ्ट झालो. कारण शेवटी ह्या क्षेत्रात काम करायचं तर मला असं वाटतं की मुंबईला पर्याय नाही.
अच्छा, म्हणजे मुंबईशिवाय गत्यंतर नाही या क्षेत्राला असं वाटतं.
हां, म्हणजे आता कसं काही लोक क्लिक होतात पण त्यांची संख्या कमी असते. तुम्हाला जर कायमस्वरूपी हेच क्षेत्र हवं आहे तर मुंबईत तेवढ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, सगळे प्रोड्युसर्स मुंबईत आहेत. म्हणजे आपल्याला जर तुमच्या मागे कोणी गॉडफादर नाही आहे किंवा कोणी येऊन तुमच्याकडे अप्रोच झालं नाही आहे तर तुम्हालाच कोणाला तरी अप्रोच व्हायचं आणि अप्रोच होण्याचं ठिकाण मुंबईच आहे.
बरं, हे या सगळ्या प्रवासामध्ये घरच्यांची काय साथ होती? कारण तुझं शिक्षण इंजिनिअरिंगकडे जाणारं आणि म्हणजे ते असं झालं की डॉक्टर लागून ना डॉक्टर नव्हतं व्हायचं पण अभिनेता व्हायचं, असं काहीतरी इंजिनियरला अभिनेता व्हायचं. पण मग अशा वेळेला घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
मला ॲक्टरच व्हायचं होतं, पण कसं होतं ते घरच्यांचं एक असतं ना की एक बेसिक शिक्षण झालेलं असणं गरजेचं आहे, नाहीतर स्थळ चांगलं येत नाही. <laughs> तसं जसं जसं मुलीच्या घरचंच असतं तसं मुलांच्या पण घरात असतं की आजकाल मुली इतक्या छान शिकतायत की त्याच्यामुळे तू जर कमी शिकलेला असशील तर उद्या लग्नाला मुलगी नाही मिळणार. <laughs> सगळ्या जवळपास डॉक्टर, इंजिनियर, वकील होत आहेत. तर त्यामुळे ते मी फक्त स्थळासाठीच फक्त शिक्षण घेतलं होतं, मला व्हायचं ॲक्टरच होतं.
पण मग आता मिळालेलं जे चांगलं स्थळ होतं त्या स्थळाच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, स्थळ लव्ह मॅरेज होतं, त्यामुळे स्थळाला शिक्षणाशी काही घेणं देणं नव्हतं. नाही तर मी थोडा आधीच आलो असतो अजून 2 वर्ष.
क्या बात आहे. बरं, या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या प्रोजेक्टमध्ये तुला आम्ही बघणार आहोत?
आत्ता जस्ट 10 तारखेला माझं नाटक सुरू झालं आहे, आपण यांना पाहिलं का, ज्याचे दिग्दर्शक आहेत विजय केंकरे, मधुरा वेलणकर साटम, तुषार दळवी आणि मी, असे आम्ही तिघे आहोत नाटकात. धमाल कॉमेडी नाटक आहे, ते आता सुरू झालं आहे आता प्रत्येक नाट्यगृहात. उद्याही त्याचा प्रयोग आहे.
हे एक नाटक, हा एक प्रोजेक्ट आहे. नाटक, सिनेमा, मालिका तिन्ही ठिकाणचा अनुभव घेतलेला आहेस. या अनुभवातून गेल्यानंतर तुला काय वाटतं की नक्की कुठलं क्षेत्र असतं असं असतं जे सोयीस्कर असतं?
अरे खरं सांगायचं ना, तुम्हाला एखाद्याला गोड आवडणाऱ्या माणसाला विचारलं तुला काजू कतली आवडते का मोतीचूर लाडू आवडतो का गुलाबजाम आवडतो, त्याला तिन्ही आवडत असतं. <laughs> ते वेगवेगळ्या वेळेला मिळालं की मी आत्ता जस्ट फिल्म्स पण करतोय. माझी एक छावा नावाची फिल्म येते आहे, त्याच्यानंतर नाटक तर सुरू झालं, आता मालिका पण करतोय. माझी सायमल्टेनियसली तिन्ही क्षेत्र चालू आहे आणि तिन्हीचे काही प्रोज अँड कॉन्स असतात प्रत्येक गोष्टीचे, तसे असतात. आणि पण एन्जॉयसुद्धा आपण तिन्ही क्षेत्रात छान करतो. नाटकाचं एवढंच होतं की नाटकात लाईव्ह परफॉर्मन्स असतो, तिथे इम्प्रूव्हमेंटला चान्सेस असतात. मालिका आणि चित्रपट याच्यात काय होतं की तुम्हाला तो स्कोप नाही मिळत की एकदा तुमचं करून गेलं की गेलं, मग नंतर जेव्हा रिलीज होईल किंवा टेलिकास्ट होईल तेव्हा तुम्ही फक्त एवढंच बघू शकता की अरे यार इथं असं करायला होतं, तिथं तसं करायला होतं. पण नाटकाचं तसं नाही होत. आजच्या प्रयोगाला तुला जाणवलं की असं करायला होतं तर उद्या त्याचा प्रयोग असणार असतो, वेगळे प्रेक्षक असणार असतात, कधी कधी रिपीट प्रेक्षक असणार असतात, तिथं ते इम्प्रूव्हमेंटला स्कोप असतो. त्यामुळे नाटक करायला पण मजाच येते.
क्या बात आहे. मराठी माणूस आणि नाटक हे काय म्हणतात ना, खूप चांगलं गणित जमून आलेलं आहे आणि नाटकाशिवाय गत्यंतर नाही आहे कितीही झालं.
Correct.
आणि मला वाटतं की रंगभूमीने आपल्याला चांगले चांगले कलाकार दिलेले आहेत आणि त्यापैकी तू एक आहेस.
<laughs> Thank you,
खूप खूप सदिच्छा तुला. सदिच्छा या की आज आपण बयोच्या सेटवरती भेटलेलो आहोत. बयोचा जवळजवळ 400 एपिसोडचा प्रयोग तू म्हणतोयस त्याप्रमाणे आता पूर्ण होतोय आणि सदिच्छा ही आहे की हा 4000पर्यंत पोचावा आणि त्या 4000पर्यंत आम्ही तुला पाहावं.
thank you so much, thank you, thank you.
तर मंडळी, हा होता vikram gaikwad आणि बयोचा प्रवास आपण त्यासोबत ऐकला, पाहिला. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लवकरात लवकर लाईक करा, शेअर तर कराच करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा.